नमस्कार मित्रांनो, आज संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी वातावरणात बदल जे होत असतात त्याच्यानुसार बघा कसे वातावरणात बदल होतात. झाडांचा आपण परत एकदा पाहणी करताना झाडांना सकाळीच आपण पाणी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे झाडांची पाने जरा टवटवीत झालेली आहेत. थोडं वातावरण देखील पावसाचं झालं होतं, असं वाटत होतं की एखाद्या वळवाचा पाऊस येईल आणि आपण लावलेल्या झाडांना थोडासा आधार होईल ह्या उन्हाळ्यामध्ये पाण्याचा. पण अजून तर काय तसं वाटत नाही की आज पाऊस येईल वगैरे. पण आपण म्हणतो ना की वातावरण तसं झालेलं आहे. तर बघू आपण निसर्ग रम्य सौंदर्य पहा कसं दिसतंय संध्याकाळच्या वेळेला. कसा बघा सूर्यकिरणाचा कलर चेंज होतो बघा कसं. पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे. संध्याकाळच्या लाईट्स लागलेल्या आहेत. ढगांचा कडकडाट होत आहे. थोडंसं ढग आवाज करायला लागलेत. एक आशा जागृत केलेली आहे की कदाचित वळवाचा पाऊस जो आपण म्हणतो तो थोडाफार येऊ शकतो. तर बघू आज तसं जर काय आलं तर ते चांगलीच गोष्ट आहे. ग्राउंडवरचे कलर चेंज बघा, जसं आपण मोबाईल फिरवतोय तसं ब्राईटनेसमध्ये ॲटोमॅटिकली थोडाफार थोडाफार चेंज होतोय. तर आपण परत आपल्या झाडांच्याकडून जात आहोत पुढे पुढे. थोडंसं वारं सुटलेलं आहे. घरांचे दरवाजे वगैरे जे मोकळे आहेत ते दरवाजे सगळे वाजत आहेत. हवा पहिला किती हे होते, मूव होते. वारं सुटलेलं आहे, जोराचं वारं सुटलेलं आहे. थोडी ही झाडं 2-3 वर्षाची आहेत, त्याच्यामुळं झाडांना एक आधार आहे खाली मुळ्यांचा. नाहीतर मागच्या वर्षी ज्यावेळेला असं वारं सुटत होतं तर त्यावेळेला अक्षरशः झाडं धरून राहावं लागत होतं. जे एकदम नाजूक झाड आहे ते झाड धरून पकडून राहावं लागत होतं. त्याचा पण एक व्हिडिओ व्हायरल झाला होता बघा. असं जोराचं वारं सुटलं होतं आणि तेव्हा एक व्यक्ती, मुलगा त्या जे झाड झुलत होतं त्याला धरून राहिला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच आहे. पुन्हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण पाणी देतानाचा व्हिडिओ पाहूया. तो नक्कीच व्हिडिओ मी शेअर करेन पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.